S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा मुकाबला करणे प्रशासनाला सोपे जावे यासाठी पंधरा मे पर्यंत प्रत्येक शुक्रवार, शनिवार आणि रविवारी रोजी संपूर्ण सिन्नर शहर पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय सोमवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सिन्नर तहसील कार्यालयात नगराध्यक्ष किरण ढगळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी एक मे पासून करण्यात येणार असल्याची माहिती नगराध्यक्ष किरण ढगळे यांनी दिली.
मागील महिना दोन महिन्यापासून करोनाचं सावट हे आपल्या देशावर आहे. त्या अनुषंगाने देशातील सर्व ठिकाणी अटीशर्ती ठेवून अत्यावश्यक सेवा चालू ठेवून त्या ठिकाणी निर्बंध लादण्यात आले. त्या अनुषंगाने सिन्नर शहरातही तशीच परिस्थिती आहे. परंतु हे पुढचे पंधरा ते वीस दिवस खूप महत्त्वाचे असल्यामुळे सिन्नर शहर मुख्याधिकारी असेल, तहसीलदार साहेब असेल, पी I साहेब असेल आणि सर्व व्यापारी वर्ग, वेगवेगळ्या संघटनेतील लोक तिथे उपस्थित होते. त्या सर्वांनी सर्वांकडून एक निर्णय घेण्यात आला की सिन्नर शहर शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या तिन्ही दिवस दोन आठवड्यासाठी पूर्णत्व बंद ठेवायचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये फक्त हॉस्पिटल, दवाखाना, मेडिकल आणि बा दूध व्यवसाय फक्त यासाठी सूट देण्यात आले. तरी सर्व व्यापारी वर्ग असेल, सर्व नागरिक असेल, सर्वांनीही त्या तीन दिवसाचं काटेकोर पालन करा, घरात थांबा आणि देशाचं रक्षण आपलं सर्वांचं आहे. आपण जबाबदारी घेऊ आणि या करोनाला मात करू.